जय महाराष्ट्र. आता आपण अहिल्यानगर या ठिकाणी आहोत आणि विशाल गणपतीच्या शेजारी ही माळीवाडा तालीम आपण बघूयात. या माळीवाडा तालमीतील ही बजरंगबलींची मूर्ती, हा सुंदर असा आखाडा, या बाजूला व्यायामाचं सर्व साहित्य, या बाजूला रस्सा आहे. या बाजूला बघू शकतो आपण बोल बजरंगबली, राजे शिवछत्रपती आणि प्रभू श्रीराम. रामदास स्वामींनी भारत देश, हिंदू धर्म हा बलशाली व्हावा यासाठी प्रत्येक गावामध्ये बजरंगबलींचं मंदिर, मारुती मंदिर आणि तालीम उभारल्या आणि सर्व हिंदू शक्तिशाली व्हावा यासाठी प्रयत्नशील राहिले. ही जुन्या काळातील तालीम आहे. हा बांधीव आखाडा आहे. या जुन्या काळातील तालमीबरोबर या बाजूला साहित्य बघू शकतो आपण व्यायामाचं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त अहिल्यानगरला दोन हजार पंचवीस या ठिकाणी येणं झालं आणि आपण सकाळच्या वेळेत या तालमीला भेट दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवरती पाहतोय. तालमीची सुरुवात, एंट्री या ठिकाणून होते. नारायण गवंडी वस्ताद यांची गणपतीची राजवाडी तालीम माळा माळीवाडी माळीवाडा हे आपण बघू शकतो. हा फलक वस्ताद कुंडलिक कानुगडे. अहिल्यानगरमधील विशाल मंदिराच्या, विशाल गणपती मंदिराच्या शेजारील ही भव्य दिव्य तालीम.